शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, आपल्याकडे मानवतची पहिली पावती अवेलेबल आहे. त्यामध्ये सात हजार एकशे पन्नास रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे मानवतची दुसरी पावती आहे. त्यामध्ये सात हजार एकशे पंच्याऐंशी रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे मानवतची तिसरी पावती आहे. त्यामध्ये सात हजार दोनशे रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळालेला आहे. आपल्याकडे मानवतची तिसरी पावती आहे. त्यामध्ये शेतकरी मित्रांनो, सात हजार दोनशे तीस रुपयांचा एक भाव मानवतमध्ये कापसाला मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत. शेतकरी मित्रांनो, आज जास्तीत जास्त कापूस भाव होता सात हजार दोनशे चाळीस रुपये, कमीत कमी कापूस भाव होता सात हजार चाळीस रुपये. तर शेतकरी मित्रांनो, सरासरी कापूस भाव होता मानवत येथे सात हजार एकशे पन्नास रुपये. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नाही नसाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.